नमस्कार. कोकणात गोकुळाष्टमीला मुख्यतः आंबोळ्या, काळ्या वाटाण्याचं सांबार, shevgyachya palyachi bhaji केली जाते. काही जण आंबोळ्यांऐवजी घावणे करतात. हाच नैवेद्य आपण आज कांदा लसूण न घालता करणार आहोत. या आंबोळ्या करण्यासाठी आदल्या दिवशी रात्री आपल्याला डाळ तांदूळ भिजत घालावी लागते, म्हणजे दुसऱ्या दिवशी चांगले भिजून येतात. इथे आपण तीन वाट्या रोजच्या वापरातील कोलम तांदूळ घेतलाय आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली. तांदूळ आणि डाळ यांचं प्रमाण तीनास एक हे कायम ठेवावं. या प्रमाणाने आंबोळ्या नेहमी सॉफ्ट आणि जाळीदार होतात. आता हे डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि यात एक चमचा मेथी घालावी. मेथीमुळे पीठ छान फुगून येतंच, पण चव आणि सुगंधही छान येतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, आंबोळ्यांसाठी जे तांदूळ घ्याल ते जुनेच तांदूळ वापरायचे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून झाले की त्यात पाणी भरून झाकण ठेवून आपल्याला सकाळपर्यंत असेच ठेवायचे आहेत. आता सकाळी उठल्यानंतर आपण पाहूया, डाळ चांगली फुगून आली आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून पीठ यायला ठेवायचं आहे. उडदाची डाळ आणि तांदूळ मी आज वेगळे वेगळे भिजवलेत. एकत्र भिजवले आणि एकत्र वाटले तरी चालतात, आंबोळ्यांसाठी चालतात, पण इडली किंवा सान्न करायची असतील तर आपल्याला हे वेगळं वेगळंच वाटायचं. आता मी डाळ वाटून घेतली आहे, त्यात थोडे तांदूळही वाटले आहेत. हे काढून ठेवू आणि दुसऱ्या बॅचमध्ये आपण तांदूळ वाटून घेऊ. आता ही डाळ तांदूळ वाटून झाले की एकाच टोपामध्ये आपल्याला फर्मेंटेशनसाठी ठेवायचे आहेत, त्यामुळे हे आपण एकत्र करूया. मिक्सर धुवून थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचं आहे आणि हे पीठ चांगलं मिक्स करायचं आहे. मी इथे तुम्हाला दाखवते म्हणून चमच्याने करते, पण हे जे पीठ आहे ना ते नेहमी हातानेच मिक्स करायचं. आपल्या हाताच्या उष्णतेमुळे पीठ चांगलं येतं असं मी आई आजींकडून ऐकलं आहे. आता या पिठावर एक झाकण ठेवून फर्मेंटेशनसाठी सात आठ तास ठेवून द्यायचं आहे. हा मी शेगलाचा पाला घेतला आहे. हा पालाच घ्यायचा आहे फक्त, म्हणजे याचे देठ आहेत ना ते सगळे काढून टाकायचे आहेत आणि फक्त पानं घ्यायची आहेत किंवा अगदी कोवळे जर देठ असतील तर खुडून घेतले चालतात. आपले सण जे आहेत ना ते फक्त सेलिब्रेशन नसून शारीरिक आणि मानसिक संतुलन जपण्यासाठी केलेले असतात. म्हणून दिवसभराच्या उपवासानंतर आरोग्यवर्धिनी अशी ही shevgyachya palyachi bhaji करायची पद्धत आहे. काल रात्री मी काळे वाटाणे भिजत घातले होते. हे साधारण दोनशे ग्राम वाटाणे आहेत. हे आता छान भिजलेले आहेत. हे मी कुकरमध्ये उकडून घेणार आहे. वाटाणे कुकरमध्ये घातले की वाटाण्यांच्या वरती आपल्याला पाणी घालायचं आहे आणि अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तेल घालायचं, म्हणजे वाटाणे जरा चांगले शिजून येतात. वाटाणे कुकरमध्ये घालून नंतर झाकण लावायचं आणि आठ ते दहा शिट्ट्या द्यायच्या, कारण वाटाणे कधीकधी चांगले शिजत नाहीत. तर दहा शिट्ट्या काढलात ना अगदी छान शिजून येतील. आता या वाटाण्याचा सांबार करायचा आहे, त्यासाठी आपल्याला एक वाटप काढायचं आहे. वाटपासाठी मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि त्यात एक चमचा जिरं, छोटासा आल्याचा तुकडा घातला आहे, त्याचबरोबर दीड चमचा धने घातलेत. तर धने आणि जिरं तेलावर परतायचं आहे आणि त्यातच आपल्याला हे खोबरं घालायचं आहे. खोबरं चांगलं भाजायचं आहे. खोबरं चांगलं तांबूस झालं की मग मुठभर कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपण गॅस बंद करून एक मिनिट असंच परतूया आणि हे जेव्हा थंड होईल ना तेव्हा मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता ही भाजी साफ करून झालेली आहे. आपण याची पानं घेतली आहेत, देठ काढून टाकलेत. आता ही भाजी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि भाजी निथळत ठेवली तोपर्यंत आपण मिक्सरला हे खोबरं वाटून घेऊया. खोबरं वाटलं की ही चटणी आपण एका बोलमध्ये काढून ठेवूया आणि मिक्सरचं भांडं धुवायला टाकायचं नाही आहे, तर याच भांड्यामध्ये आपल्याला नंतर वाटाणे बारीक करायचे आहेत. मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी आपण काढून घेऊया, कारण याला चटणी लागलेली होती. आता आपण कुकर उघडून पाहूया. कुकर उघडताना आधी शिट्टी वर करून प्रेशर काढून टाकायचं आहे आणि नंतरच उघडायचं आहे. हे पहा, आपले वाटाणे अगदी छान गंधासारखे बारीक झालेत. तरीही आपण त्यातले वाटाणे थोडे म्हणजे साधारण दोन चमचे वाटाणे काढून ठेवूया आणि थंड झाल्यावर मिक्सरला लावायचे आहेत. हे वाटाणे ना आपण मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचे आणि एका सेकंदासाठी फक्त मिक्सरला लावायचे आहेत, आपल्याला अगदी बारीक नको आहेत. गॅसवर एक हंडी ठेवायची आणि त्यामध्ये थोडंसं तेल फोडणीसाठी घालायचं आहे. तेल तापलं की मग आपण यामध्ये राई घालूया. राई तडतडली की मग त्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं तोडून टाकूया. वर पाव चमचा हिंग घालायचा आहे, पाव चमचा हळद घालूया आणि इथे मी मालवणी मसाला घेतला आहे, दोन चमचे मालवणी मसाला घालायचा आहे. या मालवणी मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले असतात, त्यामुळे आपण इथे गरम मसाले वेगळे वापरत नाही आहोत. आता हा मसाला सर्व तेलावर परतायचा आणि नंतर मग त्यात आपण हे कुकरमध्ये उकडलेले वाटाणे घालायचे. कुकरमधले सगळे वाटाणे घातले की नंतर मग आपण यात थोडंसं पाणी घालूया.
वाटाणे कुकरला लावताना आपण थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता अगदी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मिक्सरला लागलेलं वाटप होतं त्यात थोडंसं पाणी घालून ते पाणी आधी आपण घातलं आहे आणि मिक्सरमध्ये आपण हे वाटाणे बारीक करून घेतो आहोत. आणि हे बारीक केलेले वाटाणेही आपल्याला घालायचे आहेत यामध्ये. आणि आता आपण यामध्ये जे वाटप केलं होतं खोबऱ्याचं ते घालूया. वाटप आपल्याला किती लागेल म्हणजे जेवढं सांबार आपल्याला जाड पातळ किंवा त्याचं किती प्रमाणात हवं त्या प्रमाणात वाटप घालायचं आणि उरलेलं वाटप असंच फ्रीजमध्ये आपण ठेवून दुसऱ्या भाजीसाठीही वापरू शकतो. आता आपल्या सांबारला चांगला कड आलेला आहे. तीन ते चार मिनिटं वाटप घातल्यानंतर चांगलं उकडून घ्यायचं आणि यात आपण टोमॅटो घातला नाही आहे म्हणून एखाद दुसरं कोकम घातलं तरी हे सांबार छान लागतं. तर आपलं सांबार झालेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून आपण भाजी करायला घेऊया. भाजीची पानं पानं जरी असली ना तरी थोडीशी भाजी चिरून घ्यायची. ही भाजी चिरायचा सगळ्यांनाच कंटाळा येतो, कारण भाजीची पानं हाताला फार चिकटतात ओली असल्यामुळे. पण काही काही जणं आधी ही भाजी उकडून घेतात आणि त्याचं पाणी फेकतात, पण तसं केल्यामुळे यातली जीवनसत्व सगळी पाण्याबरोबर निघून जातात. म्हणून ही भाजी उकडून न घेता डायरेक्ट शिजायलाच टाकायची. आणि या भाजीला ना नेहमी खोबरेल तेल वापरायचं, भाजी खूप सुरेख होते. इथे मी कढईमध्ये एक चमचा खोबरेल तेल घातलं आहे आणि हिरवी मिरची उभी चिरून घातली आहे. मिरची थोडीशी तेलावर परतली की मग यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालूया. आणि मी ह्या भाजीमध्ये मुगाची डाळ घालणार आहे. ही मुगाची डाळ मी आधी भिजत घातली होती, ती घातली, त्यावर हा शेवग्याचा पाला घातला आहे. आता चवीपुरतं थोडंसं मीठ घालून ही भाजी झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. भाजीवर झाकण ठेवून ही वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. आणि भाजी शिजली की ओलं खोबरं किसून घालायचं, म्हणजे भाजी अतिशय सुंदर लागते. आता आपण नैवेद्यासाठी गोड sheera करूया. आधी गॅसवर कढईमध्ये दोन चमचे तूप घातलं. तूप तापल्यानंतर त्यामध्ये रवा घातलाय आणि रवा तुपावर एकदम चांगला भाजलाय, म्हणजे तूप सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. ड्रायफ्रूट्स आणि मनुका मी तुपामध्ये भाजून घेतल्या नाही आहेत, पण मी आता हे रव्यामध्येच भाजणार आहे. आता रवा चांगला भाजला आहे, म्हणजे साईडने तूप सोडायला लागलं आहे. आता यामध्ये आपण हे बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स आणि मनुका घालूया आणि दोन मिनिट आपल्याला परत हे परतायचे आहे. आणि दुसऱ्या गॅसवर मी दूध आणि पाणी मिक्स करून उकळत ठेवलं आहे.
आता यामध्ये मी हे उकळतं दूध ओतणार आहे आणि यातच हा रवा शिजवून घेणार आहे. रवा चांगला शिजला की मग नंतर मी पाऊण वाटी साखर घातली आहे. आता हा मुरत ठेवायचा आहे, म्हणजे साखर विरघळेल आणि रव्यामध्ये चांगली मिक्स होईल. मी झाकण ठेवलं आहे. आता आपला sheera झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं असेल, केशर, वेलची वगैरे ती टाकायची आणि आपला प्रसादाचा sheera झालेला आहे. आपलं पीठही चांगलं फर्मेंट होऊन आलं आहे. तर आता आपण आंबोळ्या करायला घेऊया. भिड्याला तेल लावायचं आणि गरम गरम भिड्यावर हे एक चमचा पीठ घालायचं. पहा, पीठ घालताच कशी जाळी पडली आहे. आता आंबोळी घालून झाली की मग त्याच्यावर झाकण ठेवायचं. एक मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे. खालची बाजू चांगली भाजली गेली की झाकण काढून आंबोळी परतायची आहे आणि दुसरी बाजूही आपल्याला अशीच व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आपली आंबोळी पहा इतकी छान जाळीदार झाली आहे. या प्रकारे आपण सगळ्या आंबोळ्या करून घेऊया. आमच्याकडे कोकणामध्ये आंबोळी, काळ्या वाटाण्याची उसळ आणि shevgyachya palyachi bhaji कांदा लसूण वापरून केली जाते. पण मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की कांदा लसूण न घालता ही प्रसादाची थाळी करा, म्हणून मी आज ही कांदा लसूण न वापरता गोकुळाष्टमीच्या निमित्ताने खास नैवेद्याचं पान केलं आहे आणि आज गोड म्हणून sheera केला आहे. ही आमच्याकडे कोकणामध्ये केली जाणारी गोकुळाष्टमीच्या प्रसादाची थाळी तुम्हाला ही कशी वाटली आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.